उद्या पंतप्रधान मोदी विदर्भ दौऱ्यावर आहेत. वर्धा आणि अमरावतीत पंतप्रधान मोदी येणार आहेत. मोदी राष्ट्रीय पीएम विश्वकर्मा कार्यक्रमात सहभागी होतील. या कार्यक्रमादरम्यान पंतप्रधान पीएम विश्वकर्मा लाभार्थ्यांना प्रमाणपत्र जारी करतील. या योजनेअंतर्गत कारागिरांना दिलेल्या मूर्त समर्थनाचं प्रतीक म्हणून ते अठरा व्यापारांतर्गत अठरा लाभार्थ्यांना पीएम विश्वकर्मा अंतर्गत क्रेडिट देखील वितरित करतील. पंतप्रधान मोदी अमरावतीत P M mega integrated textile region आणि अप्रेल पार्कची पायाभरणी करणार आहेत.
विश्वकर्मा योजनेच्या वर्षपूर्तीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उद्या वर्ध्यामध्ये येत आहे आणि त्याची जय्यत तयारी आता या ठिकाणी आहे. मी आहे वर्ध्यातील आता स्वावलंबी मैदानामध्ये आणि हे आपण माझ्या मागे पाहू शकता सभा मंडप आहे. अ, या ठिकाणी नरेंद्र मोदी उद्या येणार आहे आणि हे सभा मंडप व जो परिसर आहे हा नो फ्लाय झोन म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. सभेचे मैदान तसेच पाहुण्यांसाठी तयार करण्यात आलेला सर्व हेलिपॅडच्या सभोवतालचा दोन किलोमीटरचा परिसर नो फ्लाय झोनमधून निघण्यात आलेला आहे. या परिसरात ड्रोन किंवा तत्सम हवाई साधने, पॅराग्लायडर, पॅरामोटर्स, हँड ग्लायडर्स आदींचा वापर करण्यास मनाई करण्यात आलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी हा मनाई आदेश लागू केलेला आहे. या सर्व ठिकाणी मोठ्या संख्येने उद्या विश्वकर्मा अ, योजनेचे लाभार्थी तसेच अ, विविध पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी येणार आहे आणि नरेंद्र मोदी यांना पाहण्यासाठी खरं म्हणजे परिसरातील ग्रामीण भागातील लोकसुद्धा या ठिकाणी येणार आहे आणि हाच मोठा म- ताफा जो आहे सर्व लावाजमा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. मग प्रशस्त असा हा सभामंडप असून या सभामंडपाच्या ठिकाणी अ, उद्याची सभा ही पार पडणार आहे. त्यामुळे प्रशासन हे जय्यत तयारी लागले असून अंतिम आता ही तयारी जी आहे आलेली आहे. Nilesh Bangale, N D T V Marathi, Wardha.